हिंगोलीत आदिवासी विद्यार्थ्यांचा जिल्हाधिकाऱ्यांवर मोर्चा. हिंगोली येथे आज आदिवासी विद्यार्थ्यांनी पदभरतीच्या मागण्यांसाठी जिल्हाधिकाऱ्यांवर मोर्चा काढला. माजी आमदार संतोष तारफे यांच्या अध्यक्षतेखाली हा मोर्चा निघाला. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य सतीश पाचपुते आणि मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित होते. आंदोलकांनी प्रशासनाकडे त्वरित कारवाईची मागणी केली. चंद्रकांत वैद्य, मुख्य संपादक, हिंगोली.
आणि काय मागणी आहे?
आज हिंगोली येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आदिवासी विद्यार्थी संघटना आणि आदिवासी युवक कल्याण संघाच्या वतीनं आम्ही इथं मोर्चाचं आयोजन केलेलं आहे आणि यामध्ये सर्व मुलं हे ग्रॅज्युएट झालेले आहेत. आज खरं म्हणलं तर आदिवासी समाजाला रिझर्वेशन आहे, परंतु पाहिजे तसा त्यांचा फायदा होत नाही. मागच्या 3 महिन्याच्या पूर्वीसुद्धा आम्ही एक फार मोठा मोर्चा इथं आदिवासी समाजाचा काढला होता आणि त्यामध्ये आम्ही मुख्यत्यानं मागणी हीच होती की आमचे जे जवळपास 50,000 पदं जे आणखी रिक्त आहेत ते भरले पाहिजे आणि 12,500 हे पद हे सध्या अधिसंख्येने रिक्त झालेले पद आहेत, ते तर सरकार आजही भरू शकते, परंतु मागच्या 1.5 वर्षापासून, 2 वर्षापासून त्याच्यात दिरंगाई चालू आहे, आजपर्यंत ते पदं भरले नाहीत आणि म्हणून कुठेतरी विद्यार्थ्यांमध्ये रोष निर्माण होत आहे. कारण विद्यार्थी शेवटी अभ्यास करून किती दिवस अभ्यास करणार आहे? त्याचप्रमाणे TRTA पुण्याच्या मार्फत जे प्रशिक्षण दिलं जाते ते फक्त 6 महिन्याचा कालावधी आहे आणि 6 महिन्याच्या कालावधीमध्ये मुलाचं प्रशिक्षण पूर्ण होऊ शकत नाही. म्हणून आमची मागणी आहे की 1.5 ते 2 वर्षापर्यंत ती कालावधीसुद्धा वाढले पाहिजेत. विद्यार्थ्यांना जिथं नोकरीचा विषय येते त्या ठिकाणी व्हॅलिडिटी कंपल्सरी केली पाहिजे, कारण बऱ्याच ठिकाणी आम्ही पाहिले की जवळपास 1.5 ते 2 लाखापर्यंत बोगस लोक हे आदिवासीच्या मूळ नोकऱ्यावर इथं बसलेले आहेत आणि त्यामुळं मूळ आदिवासीला कुठेतरी यामध्ये माध्यमातून एक अन्याय होत आहे आणि म्हणून आज विद्यार्थ्यांमध्ये जो रोष निर्माण झाला तो रोष व्यक्त करण्यासाठी आणि सरकारला या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही हीच मागणी करणार आहे की जे पदभरती आणखी शिल्लक आहे ती त्वरित भरली पाहिजे, एवढीच या मार्फत मागणी आहे.
जर आपली मागणी मान्य नाही झाली तर याच्या पुढची काय ॲक्शन राहील?
नाही, आम्ही संविधानिक पद्धतीने तर मागणी करत आहे. यापूर्वी सुद्धा आम्ही मोर्चा काढला होता, आज सुद्धा विद्यार्थ्याच्या वतीनं काढला होता. याच्यानंतर याच्यापेक्षा आम्ही तीव्र आंदोलन करू आणि हे फक्त हिंगोलीपुरतं राहणार नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये हे आंदोलन करण्याचं आमचं चालू आहे.